नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर शहर जिल्हा काँग्रेस, लातूर तर्फे लोकशाही बचाव दिन म्हणून केंद्राचा निषेध करण्यात आला. केंद्रातील भाजप सरकारने हुकूमशाही पद्धतीने इंडिया आघाडीच्या 150 खासदारांचे निलंबन केले आहे. या कृतीचा महात्मा गांधी चौक, लातूर येथे जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी भा. ई. नगराळे IAS, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, लातूर, ॲडव्होकेट समद पटेल, ॲडव्होकेट देवीदास बोरुळे पाटील, प्रवीण सूर्यवंशी तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते. यावेळी मोईज शेख, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, लातूर यांनीही आपली प्रतिक्रिया दिली.
आज विरोधी पक्षाकडनं लोकशाही बचाव दिवस म्हणून आम्ही चळवळ करतोय, एजिटेट करतोय आणि त्याला कारण काय आहे याची आपल्याला कल्पना आहे. 13 डिसेंबर रोजी जे घडलं आणि आताच अभयजींनी सांगितलं त्याप्रमाणे ज्या दोन तरुणांनी व्हिजिटर्स गॅलरीमधून लोकसभेमध्ये उड्या मारल्या खाली आणि स्मोक बॉम्ब त्यांनी फोडले आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली की तरुणांना नोकऱ्या नाहीयेत, अनएम्प्लॉयमेंटचा प्रॉब्लेम आहे, महागाई गगनाला भिडते, या सगळ्या प्रश्नांवर शासनाचं, भाजप सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हे केलं. पण यामध्ये एक महत्वाचा प्रश्न असा आहे की ज्या उद्देशाने त्यांनी केलं तो उद्देश जरी बरोबर असला तरी सुरक्षेचा फार मोठा प्रश्न आहे. तर सुरक्षा व्यवस्था ही किती गलथान आहे हे याच्यावरनं लक्षात येतं. आणि मग आम्ही सगळ्या विरोधी पक्षांनी मागणी काय केली लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये? आमची मागणी अशी होती की सुरक्षा व्यवस्थेमध्ये जो गलथानपणा आहे त्याबाबत पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी सदनामध्ये यायचं, लोकसभेमध्ये यायचं, राज्यसभेमध्ये यायचं आणि निवेदन करायचं. आपल्याला आश्चर्य वाटेल, याच्यावर तर निवेदन करणं सोडाच, परंतु गृहमंत्री लोकसभेमध्ये येतात आणि दुसरी बिलं पास करून घेतात. 151 इंडिया आघाडीच्या, इंडिया गठबंधनच्या खासदारांचं निलंबन करून, 151 खासदारांचं निलंबन करून केवळ एकतर्फी ती बिलं पास करून घेतली. आणि आपण वाचत असाल, ऐकत असाल, भाजप असं म्हणतं की India is the mother of democracy, म्हणजे लोकशाहीची जननी आहे आणि लोकशाहीची हत्या भाजप सरकार करतोय, भाजप पक्ष करतोय, हे आम्हाला इथं सांगायचं आहे.
आणि याला कारण आहे की केवळ पाशवी बहुमताच्या जोरावर यांचं हे चाललेलं आहे आणि लोकशाहीची हत्या स्वतः भाजपचं सरकार करतंय. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर, भारतभर आज निदर्शनं होत आहेत आणि त्या निदर्शनालाही नाव हेच देण्यात आलेलं आहे की लोकशाही बचाव दिवस असा हा दिवस आहे आणि लोकशाहीचं संरक्षण व्हावं, लोकशाही वाचवता यावी याच्यासाठी आम्ही निषेधासाठी आम्ही हे केलेलं आहे, जे भाजप सरकारने केलेलं आहे.
13 डिसेंबरला आपल्या देशाच्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये काही तरुणांनी सुरक्षा भेद करून पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये प्रवेश केला आणि त्यांची जी भावना होती, बेरोजगारी, महागाई आणि महिलावर अत्याचार अशी अनेक मागण्या पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि ती चुकीचं आहे. ज्या भाजपच्या खासदाराने त्यांना पत्र देऊन प्रवेश करण्यासाठी विनंती केलेली होती, त्या एका भाजपच्या खासदाराला वाचवण्यासाठी देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री यांनी इंडिया आघाडीच्या जवळपास 151 खासदारांना या ठिकाणी निलंबित करण्यात आलेले आहे. ही देशाला आणि लोकशाहीला फार मोठा एक घातक आहे. यामुळे लोकशाही कमकुवत होत आहे आणि भाजप आणि RSSचा डावच आहे की देशातली लोकशाही कमजोर करून हुकुमशाहीच्या माध्यमातून देश चालवावा, याचं एक उदाहरण म्हणून आज या ठिकाणी त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. 151 खासदार जे निलंबित झालेले आहे, ही देशातली सर्वात मोठी लोकशाहीवर झालेला एक हल्ला आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि प्रश्नाला उत्तर देण्यापेक्षा खासदारांना निलंबित करून आणि इतरत्र लोकांचं ध्यान भटकविण्यासाठी काही उपराष्ट्रपतीचा मिमिक्रीचा विषय समोर आणून हा विषय दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, पण ही निषेधार्थ आहे आणि या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.